नमस्कार, मी सुरेखा. स्वागत आहे सर्वांचं Surekha's Kitchen Secrets या चॅनलमध्ये. आज मी करणार आहे kairicha chunda. तर त्यासाठी काय साहित्य लागते ते पाहूया.
पाऊण किलो कैरी, पाऊण किलो साखर, दोन टीस्पून मिरची पावडर, वन टीस्पून मीठ, वन टीस्पून हळद, चार पाच लवंगा, दालचिनीचे तुकडे. किसलेल्या कैरीमध्ये मीठ आणि हळद घालून मिक्स करून घ्यायची. त्यानंतर जेवढी जेवढा कैरीचा किस आहे तेवढी साखर घालायची आणि अर्धा तासासाठी ते झाकून ठेवायचं. अर्ध्या तासानंतर साखर पूर्णपणे विरघळली आहे. आता हे कैरी आपण गॅसवर कढईमध्ये परतायला ठेवूया. मिश्रण घट्ट होत आलं की त्यामध्ये लवंग, दालचिनी आणि मिरची पूड घालूया आणि पूर्ण घट्ट झालं की गॅस बंद करायचा. कैरी शिजण्यासाठी साधारणपणे अर्धा तास लागतो. थंड झाल्यावर स्वच्छ काचेच्या निर्जंतुक बरणीमध्ये हा छुंदा भरून ठेवा.
चटपटीत असा तिखट गोड आंबट kairicha chunda तयार झालेला आहे. पाच सहा महिने तरी हा असाच टिकतो. आणि जर तुम्हाला ह्याच्यामध्ये जास्त टिकवायचं असेल तर थोडं अर्धा टीस्पून सायट्रिक ॲसिड घालू शकता. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.